साई सेवा मित्रमंडळ लालबाग मुंबईतून गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या पायी पालखी सोहळ्याचं नाशिकच्या रत्नसिंधू मित्रमंडळाच्या वतीनं स्वागत केलं जातं. यावर्षी पायी पालखी सोहळ्याचं नाशिक सत्यम हॉल येथे अल्पोपहाराची व्यवस्था रत्नसिंधू मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आली. उन्हाची दाहकता लक्षात घेऊन रत्नसिंधू मित्रमंडळाच्या वतीनं सत्यम हॉल येथे ताक वाटपाचा कार्यक्रम झाला. यावेळी अध्यक्ष अजय घाग, राजेश तानिवडे, अनंत घाग, दिलीप चव्हाण, सुभाष एकिवडे, भिकाजी राणे, अजित पालव, दीपक गावडे, दीपक सावंत, अनिकेत मेश्री, शंकर पेंढारी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभू श्रीराम जन्मोत्सवानिमित्ताने शिर्डी येथे दरवर्षी मुंबई येथून लाखो भक्त हे साई चरणी दर्शनासाठी जात असतात. साई भक्तांच्या पायी प्रवासातील थकवा कमी करण्यासाठी ठिकठिकाणी चहा, नाश्ता, जेवणाचीही व्यवस्था केली जाते. रत्नसिंधू मित्रमंडळ नाशिकच्या वतीनं सत्यम हॉल येथे सर्व साई भक्तांना ताक वाटप करण्यात आलं. याबाबतची अधिक माहिती कार्यवाहक राजेश तानिवडे यांनी दिली.
साई सेवा मित्रमंडळ लालबाग मुंबई हे दरवर्षी आज त्यांचं सत गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष हे मित्रमंडळ लालबागमधून व दादर मुंबई या परिसरात दरवर्षी साई पालखी घेऊन शिर्डी येथे पायी जात असत आणि शिर्डी येथे जात असताना ते दरवर्षी नाशिक येथे सत्यम हॉल राणेनगर सिडको या हॉलमध्ये साई पालखी घेऊन भाविकांच्या नाशिकच्या भाविकांच्या दर्शनाला इथे साई पालखी ठेवत असते आणि या दर्शन सोहळ्यात नाशिकमधील सर्व भाविक येत असतात आणि या भाविकांना पायी चालत येणाऱ्या भाविकांना गेली वीस वर्ष रत्नसिंधू मित्रमंडळ हे सामाजिक बांधिलकी या अनुषंगाने दरवर्षी ताक वाटप हा कार्यक्रम करत असते. ह्या वर्षी मंडळाचे अध्यक्ष अजय घाट, मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय संजय साटलकर साहेब आणि इतर मंडळाचे कमिटी मेंबर्स, कार्यकर्ते, सभासद या कार्यक्रमात भाग घेतात आणि लाखोच्या संख्येने हे सर्व साई भक्त या सत्यम हॉलमध्ये साई दर्शनासाठी येत असतात आणि मंडळ दरवर्षी एक ताक वाटपाचा कार्यक्रम हाती घेत असतं आणि चांगल्या प्रकारे येथे काम मंडळाचे कार्यकर्ते करत असतात.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.